सध्या आपण आहोत छत्रपती शिवाजी महाराज हायस्कूल आणि कैलासवासी गणपत संपत पाटील ज्युनियर कॉलेज, कुऱ्हा काकोडा, तालुका मुक्ताईनगर, जिल्हा जळगाव. आमच्या शाळेत विकसित भारत बिल्डथॉन 2025 अंतर्गत सुरू आहे एक प्रेरणादायी हरित प्रवास, तो म्हणजेच मियावॉकी जंगल निर्मिती उपक्रम. या उपक्रमात आमचे विद्यार्थी आणि शिक्षक मिळून टाकत आहेत एक ऐतिहासिक पाऊल, पर्यावरण संरक्षण आणि हिरव्या भविष्यासाठीचा ठाम संकल्प. प्रत्येक रोपटं म्हणजे आशेचा किरण, प्रत्येक हात म्हणजे परिवर्तनाची ताकद आणि प्रत्येक विद्यार्थ्यांच्या मनात आहे हरित भारत आणि विकसित भारत. प्रत्येक हातात एक रोप आणि प्रत्येक मनात एक संकल्प, स्वच्छ, सुंदर आणि हरित भारत घडवायचा. ही फक्त वृक्ष लागवड नाही, ही आहे विचारांची क्रांती, जी भविष्यातील पिढ्यांना शुद्ध हवा, छाया आणि जीवन देईल. या उपक्रमातून आम्ही सांगतो, विकास म्हणजे केवळ इमारती नव्हे, तर जपलेली हिरवाई आणि संवर्धनाची जाणीवही तेवढीच महत्त्वाची आहे. चला, आपण सर्व मिळून या हरित चळवळीचा भाग बनूया.
आज आपल्या शिवाजी हायस्कूल व कैलासवासी गणपत संपत पाटील ज्युनियर कॉलेजमध्ये विकसित भारत बिल्डथॉन 2025 अंतर्गत मियावाकी जंगल निर्मिती हा उपक्रम राबवला जात आहे. आमच्या शाळेमधील ह्या विद्यार्थिनी आणि हे विद्यार्थी इथं या प्रकल्पाअंतर्गत अतिशय कमी जागेमध्ये, जवळपास 150 ते 200 स्क्वेअर फूट जागेमध्ये 50 ते 70 झाडांची लावगण इथं मियावाकी पद्धतीने जंगल निर्मितीसाठी करत आहेत. आणि उद्याचं हरित स्वप्न, उद्याचं हरित भारत हा या विद्यार्थ्यांच्या हातून हे इथं त्याचं रोपण केलं जात आहे.
आमची शाळा शिवाजी हायस्कूल कुऱ्हा काकोडा येथे आम्ही मियावाकीचं जंगल आम्ही स्थापन केलं आहे, म्हणजेच आम्ही त्यांचे वृक्षारोपण करत आहोत. या झाडांची विशेषता अशी विशेषता आहे मित्रांनो की या झाडांमध्ये जवळजवळ लावल्यामुळे हे झाडं स्वतःमध्ये, आता तर आपल्याला माहिती आहे की प्रत्येक प्रत्येक क्षेत्रामध्ये स्पर्धा चालू असते, तर त्याचप्रमाणे निसर्गसुद्धा म्हणजेच हे झाडं स्पर्धा करतात आणि काही झाडांमध्ये स्पर्धा झाल्यामुळे म्हणजे सूर्यप्रकाश मिळवण्यासाठी हे झाडं स्पर्धा करतात आणि त्यामुळे झाडांची झपाट्याने वाढ होते. या झाडांची वाढ झाल्यामुळे येथे पक्षी, विविध पक्षी येतात आणि इथे एकाच प्रकारचे झाड नव्हे तर जैवविविधता आढळते. त्यामुळे इथं जमिनीची धूप होत नाही. म्हणजे आम्ही हे झाडं उतारावर लावलेली आहेत म्हणून इकडे जमिनीची धूप होत नाही आणि ही जमीन सुपीक राहते. आम्ही इयत्ता दहावीमध्ये आहे आणि आमच्या पुस्तकामध्ये, विज्ञानच्या पुस्तकामध्ये सांगितलेलं आहे, जाधव मोलाई जाधव पेयांग यांच्याकडून प्रेरणा मिळाली की मियावाकी जंगल तयार करावे, म्हणून आम्ही हे जंगल तयार केलेले आहे.
जगद्गुरू संत तुकाराम महाराज म्हणतात, वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे. म्हणजेच जर वृक्ष असतील, जर हे जंगल असेल तर मानवसृष्टी, सजीव सृष्टी इथं विसावेल.
आपल्याला झाडांची म्हणजेच झाडांमधून आपल्याला ऑक्सिजन मिळते आणि त्याची सजीवांसाठी अतिशय उपयुक्त आहे. आणि त्याचसाठी आम्ही इथं एक उपक्रम राबवत आहोत, तो म्हणजे मियावाकी जंगल. इथं आम्ही अनेक झाडं लावली आहे. यामध्ये आम्ही अनेक जैवविविधता राखली आहे आणि त्याचबरोबर झाडांना आम्ही आळं करताना त्यांचा प्रवाह दुसऱ्या झाडाच्या उताराकडे आणला आहे. म्हणजे जमिनीची धूपही होते आणि एका झाडात ठेवलं की सर्व झाडांपर्यंत पाणी हळूवार पोहोचते. म्हणून हा उपक्रम अतिशय उपयुक्त आणि निसर्गप्रेमी आहे. आमची शाळा हा उपक्रम अतिशय चांगल्या प्रकारे राबवत आहे.